आज भारतीय जनता पार्टीमध्ये शहरामधील एक अतिशय महत्त्वाचा प्रवेश या ठिकाणी आज झालेला. मिलिंद आप्पा शहरामध्ये सगळ्यांचा, या आमच्या विरोधकांचा बॅकबोन होता आणि त्यांना 15, 20, 25 वर्ष त्यांना प्रस्थापित करण्यात मिलिंद आप्पांचं मोठं योगदानही आहे. आप्पांचा आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश होणं आणि आप्पांच्या पत्नी त्या फलटणच्या आत्ता आत्ता शेवटची बॉडीमध्ये त्या नगराध्यक्ष होत्या. आप्पांच्या येण्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढणार आहे आणि त्यांचा विकासाचा दृष्टिकोन हा शहरासाठी शमशेरदादांच्या बरोबर काम करताना त्यांना उपयोगी पडेल याची मला खात्री आहे. माझे सर्व सहकारी ज्यांनी आप्पांशी चर्चा केली त्यांचं मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि आप्पांना भारतीय जनता पार्टीच्या नवीन कारकिर्दीत, शहराच्या नवीन जडणघडणीमध्ये, नवीन शहराच्या नवनिर्मितीला आप्पांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.